आपण वेगवेगळ्या राज्यांचा अभ्यास करतो भारतामधल्या. तर या राज्यांचा अभ्यास करत असताना त्या राज्यांमधलं राहणीमान, वेशभूषा, खानपान या सगळ्यांचा या ठिकाणी अभ्यास करत असतो. भारतामध्ये विविध राज्य आहेत, पण त्या विविधतेमध्येच एकता आहे. प्रत्येक राज्याचं खानपान, प्रत्येक राज्याची वेशभूषा, राहणीमान, सण उत्सव, भाषा हे स्वतंत्र आहे, विविध आहे आणि तरी पण भारत एक आहे. यासाठीच भारत जग जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. आज या ठिकाणी आपण आपल्या शेजारी असलेलं बंगाल, पश्चिम बंगाल हे जे राज्य आहे या राज्याची माहिती घेणार आहोत. बंगाली लोक तुमच्यासमोर उभे आहेत आणि ते या ठिकाणी आपल्या राज्याची माहिती देण्यासाठी तयारीत आहेत. मी गायत्रीला बोलवते, ती पुढचं निवेदन करेल.
सुरुवातीस सिद्धेश आपणास बंगाली बाबूंविषयी सांगणार आहे. तर मी त्याला आमंत्रित करते की सिद्धेश, तू सर्वांना सांग बंगाली बाबूविषयी.
नमस्कार, सुप्रभात. आपनी केमोन आचे? मी एक तो बंगाली बाबू. मी नमस्कार. मी आज तुम्हाला पश्चिम बंगाल या राज्याविषयी माहिती सांगणार आहे. पश्चिम बंगाल राष्ट्र उभारणीमध्ये पश्चिम बंगालचे अभूतपूर्व योगदान आहे. पश्चिम बंगाल या राज्याला एक मोठा ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवण्या मिळवून देण्यासाठी अनेक बंगाली लोकांनी आपले बलिदान दिले आहे. आपले राष्ट्र रा आपले राष्ट्रगीत बंगाली कवी रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले आहे. भारतातील साहित्य क्षेत्रात नोबल पुरस्कार रवींद्रनाथ टागोर यांच्या गीतांजली या काव्यसंग्रहाला मिळालेला आहे. वंदे मातरम हे गीत बंगाली कवी बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिले आहे. सती वाईट चाल बंद करणारे राजाराम मोहन रॉय याच मातीतले. शिक मुलींच्या शिक्षणासाठी झटणारे मुलींच्या शिक्षणासाठी झटणारे ईश्वरचंद्र विद्यासागर हे सुद्धा याच मातीतले. एवढेच काय तर सिनेमा क्षेत्रात, संगीत क्षेत्रात, गायन क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात व शिल्पकला व नृत्यकला अशा अनेक क्षेत्रात बंगाली लोकांनी आपले नाव उम आपल्या नावाचा ठसा उमटवला आहे.
मी तु मी बंगाली स्त्री बोलत आहे. माझे नाव अर्पिता साठे. मी तुम्हाला बंगाली खानपानाविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. समुद्रकाठाला असल्यामुळे आहारामध्ये मासे खा जास्त प्रमाणात खाल्ले जातात. फिश करी विशेष प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर डाळ, रोटी, भात हे सुद्धा समावेश आहेत. जेवणामध्ये सर्व प्रकारचे मसाले वापरले जातात. कलकत्ता रसगुल्ला देशाबाहेरसुद्धा प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर बंगाली मिठाई सर्वत्र प्रसिद्ध आहे.
नमस्कार, मी तुम्हाला बंगाली पोशाख याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. बंगाली स्त्रिया लाल रंगाचा लाल रंगाचा काठ असलेल्या पांढऱ्या साड्या वापरतात. बंगाली पुरुष धोतर आणि काठी वापरतात. सणाच्या वेळीही विशेषतः पांढऱ्या पोशाख वापरतात. बंगाली साडी नेसण्यासाठी एक प्र एक विशिष्ट प्रकारची पद्धत आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव ऋतिका वारके. मी तुम्हाला पश्चिम बंगालच्या सणांविषयी माहिती सांगणार आहे. पश्चिम बंगालच्या मूळ रहिवासी म्हटल्याप्रमाणे बारो बारो मास ए तेरो परबोध म्हणजे बारा महिन्यात ते बारा महिन्यात तेरा सण. पश्चिम बंगालचे जीवन वर्ष पश्चिम बंगालचे जीवन वर्षाचे आनंददायी आणि आनंददायी असते, आनंदाने भरलेले असते. पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूजा, छटपूजा आणि ति तिस्ता चहा हे सण साजरे केले जातात.
नमस्कार, मैं स्वामी विवेकानंद बोल रहा हूँ. मैं पश्चिम बंगाल का रहवासी हूँ. मैं एक योगी हूँ. मैंने अपना हिंदू धर्म सारे जग में प्रसारित किया हुआ है. मैंने रामकृष्ण मिशन की स्थापना की है. मेरे गुरु रामकृष्ण परमहंस थे. धन्यवाद.
प्रकारे बंगालला मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहेच. या याशिवाय पश्चिम बंगालमधील सण उत्सव, त्यांचे राहणीकरण, खानपान, पोशाख, गीते, जागतिक वारसास्थळे याबाबत हे राज्य आपले वेगळेपण टिकवून आहे. पश्चिम बंगालमधील जागतिक वारसा वारसास्थळे: सुंदरवन राष्ट्रीय उद्यान. हे उद्यान विविध प्रकारचे प्राणी व पक्षी यांचे अभयारण्य आहे. तिथे रॉयल बंगाली टायगर हा प्रसिद्ध आहे.